नमस्कार. आजचे पंचांग या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. विश्वासाशिवाय प्रेम आणि प्रार्थनाही शक्य नाही. गणगण गणात बोलते Sant Shri Gajanan Maharaj. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचं आहे यातलं अंतर म्हणजे तुम्ही काय करता. Shri Swami Samarth, अक्कलकोट. आज तिथीनुसार संकष्ट संकष्ट Chaturthi. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पंचांग वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक बावीस ऑगस्ट वीसशे चोवीस आजच्या आजचं पंचांग, दिन गुरुवार. चला आता आपण आजचं पंचांग बघूया. शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्या वीस वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा एकवीसला तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी. चंद्रोदय रात्री नऊ वाजून चार मिनिटांनी तर चंद्रास्त सकाळी आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी. मास shravan, पक्ष शुक्ल. तिथी दुपारी एक शेहेचाळीस पर्यंत तृतीया, त्यानंतर Chaturthi सुरू होणार. नक्षत्र उत्तर भाद्रपद रात्री दहा वाजून पाच मिनिटापर्यंत, त्यानंतर रेवती नक्षत्र. योग धृती दुपारी एक वाजून अकरा मिनिटापर्यंत. करण विष्टी दुपारी एक शेहेचाळीस पर्यंत, त्यानंतर बवकरण सुरू होईल जे august तेवीस पर्यंत सकाळी बारा वाजून दहा मिनिटापर्यंत राहील व त्यानंतर बालवकरण सुरू होईल. चंद्र राशी मीन, सूर्य राशी सिंह, सूर्य नक्षत्र मघा. brahmamuhurtha हा अतिशय शुभ समय सकाळी चार वाजून एकावन्न मिनिटापासून ते सकाळी पाच वाजून छत्तीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून सोळा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून सहा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन अठ्ठेचाळीस पासून ते दुपारी तीन वाजून अडोतीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून एक मिनिटापासून ते संध्याकाळी सात वाजून चोवीस मिनिटापर्यंत. या काळात केर कचरा काढणे किंवा जेवण करणे किंवा आराम करणे, झोप घेणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता ह्या गोष्टी टाळाव्यात. अशुभ समय राहू काळ दुपारी दोन सोळा ते तीन एक्कावन्न पर्यंत. गुलिक काळ सकाळी नऊ एकतीस ते अकरा सहा पर्यंत. यमगंड सकाळी सहा एकवीस ते सात छप्पन पर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन. दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेस जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.